हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खिडकीसाठी पडदा कसा शिवायचा, साडीपासून, जुन्या साडी वापरून किंवा तुम्ही डायरेक्ट पडद्याचं मटेरियल आणलं तरीही चालेल, फॅब्रिक पडद्याचं सुद्धा भेटतं ते आणलं तरी चालेल, आणि घरच्या घरी कसा शिवायचा ते मी आज सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर अगदी पाच किंवा दहाच मिनिटामध्ये आपण शिवून रेडी करू शकतो. त्यासाठी आपल्याला दोनच मापं लागतात, ती म्हणजे तुमच्या पडद्याची रुंदी किती आहे ती रुंदी मोजायची, त्यानुसार त्याच्यामध्ये किती वाढवायचं मी ते पुढे सांगेनच, आणि उंची, हे दोनच मापं लागतात आणि घरच्या घरी आपला पडदा तयार होईल. तर चला सुरू करूया.
तर बघा, सगळ्यात पहिलं मी तर साडी डबल फोल्ड करून ठेवली आहे, म्हणजे जेवढी रुंदी आहे ना आपली तेवढी. आता रुंदी कशी काढायची सांगते. समजा तुमची पूर्ण खिडकीची रुंदी शंभर इंच असेल तर दोन्ही पडद्यासाठी पन्नास पन्नास इंच घ्यायचं. माझंसुद्धा शंभर इंच आहे पूर्ण खिडकीची रुंदी, तर मी पन्नास पन्नास घेतली. बघा, वरच्या पन्नास म्हणजे आपल्या इथं दोन पदरी तयार होतील, म्हणजे आपण डबल फोल्ड केलं आहे तर वरच्याची पन्नास आणि खालच्याची पन्नास अशी शंभर होईल. पण त्याच्यामध्ये आपल्याला दहा दहा किंवा पंधरा पंधरा इंच अजून वाढवून घ्यायचं असतं, म्हणजे आपलं होईल साठ साठ इंच. मी तर साठ इंच वरचा घेतलेला आहे आणि खालचा साठ इंच. त्यानंतर उंचीमध्ये काय करायचं, जेवढी उंची असेल तेवढीच घ्यायची पडद्याची. आता माझी उंची होती जास्त पण इथं कमी भरत होती, त्याच्यामुळे आता मी साडीची जेवढी काही उंची आहे ती सगळीच घेणार आहे. आणि वरच्या साईडनं जो आपण पाईपमध्ये घालण्यासाठी बेल्ट लावणार आहोत पट्टी, ती मी वेगळी जॉईंट करणार आहे, म्हणजे माझी जी उंची आहे ना ती बरोबर होऊन जाईल. आता मला याच्यामध्येच समजा माझी उंची कमी असते तर मी वरच्या साईडनं डबल फोल्ड करून बेल्ट तयार केला असता जो आपण पाईपमध्ये घालतो तो, पण आता इथं ऑलरेडी उंची साडीची कमी होती त्याच्यामुळे मला दुसरा काय होतं ना ते बेल्ट लावावं लागणार होतं. तर अशी मी दोन म्हणजे एक उंचीचं आणि एक रुंदीची अशी दोन मापं टाकून मी तर जो काही कपडा साडीचा आहे ना तो कट करून घेतला. बघा, पलीकडच्या साईडनं जॉईंट होता तो सुद्धा मी कट करून घेतला, बघू शकता. त्यानंतर आता बघा, मी इथं वरच्या साईडनं जे आपली पाईप घालतो ना तो साधारणतः सहा इंच रुंदीची पट्टी कट करायची, सहा इंचाची, म्हणजे आपली तयार होईल पाच इंचाची. पाच इंचाची अडीच अडीच दोन्ही साईडनं आपला जो पाईपचा घेर असतो ना तो पाच इंच किंवा चार इंचाच्या आसपास असतो. मग तिथं बरोबर आपली जी काही साडीचा जो बेल्ट आपण तयार करू ना तो बरोबर बसेल आणि आपल्या दिसायलाही पडदा खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. त्यासाठी इथं मी उंची न मोजता डायरेक्ट एक पट्टी कट करून घेतली. बघा, अंदाजे पट्टी कट केली. पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते. मला वाटलं की आपली जी रुंदी होती साठ इंच रुंदी तेवढं तुम्ही घेतलं बरोबर तरी चालेल, पण मी तर अंदाजे कट करून घेतली. जेवढ्या एका साईडची होती साडीची ती पूर्णच कट केली. त्यानंतर हिला आता ना मधून कट करायची आहे, म्हणजे आता ही पूर्ण मी मोठी कट केली. आता आपल्याला याच्या सहा सहा इंच म्हणजे बारा इंचाची आता हे असेल, बारापेक्षा जास्त असेल तर आता सहा सहा इंचाच्या अशा आपल्याला दोन रुंदीच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. लांबी सेमच ठेवायची आहे, फक्त रुंदी आपल्याला जी आहे ना तिथं कट करून घ्यायची आहे. तर मी इथं व्यवस्थित घडी घालते, तुम्हाला दाखवते की घडी कशी घालते मी.
तर आता बघा इथे बॉ बॉर्डर आली होती वरच्या साईडनी, तर मला बॉर्डर नको आहे, त्याच्यामुळे जो बॉर्डरचा जो पार्ट आहे ना तो पहिल्यांदा मी कट करून घेणार आहे. कारण आपला जो साडीचा पार्ट आपण कट केला ना रुंदीचा, त्याला ऑलरेडी वरच्या साईडनं बॉर्डर आहे, त्यामुळं मग वरती अजूनही बॉर्डरचा जर आपण बेल्ट तयार केला ना तर तो छान दिसला नसता, त्याच्यामुळे मी तो साईडला काढून घेतला. आणि मग आता जो काही शिल्लक कपडा आहे बघा त्याचे मी दोन पट्ट्या कट करून घेते. एकच पहिल्यांदा मी कट केला होता, त्यातून आता मधून असं व्यवस्थित फोल्ड करते बघा आणि याच्या दोन भागामध्ये मी याला कट करते. तुम्हीसुद्धा अंदाजेच घ्या, असं काही नाही की मोजूनच घेतलं पाहिजे, एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे. आता प्रत्येकाची जी पाईप असते ती जवळजवळ सेम असते, पण किंचित थोडाफार मोठी छोटी असेल तरीही चालतं, तुम्ही एखादा इंच वाढवून घेतलं तरी चालेल. तर आता बघा इथं मधून मी कट करते आणि दोन्ही बाजूला दोन पट्ट्या, एक ह्या पडद्यासाठी आणि एक दुसऱ्या पडद्यासाठी, अशा दोन्ही मी इथं काढून घेतलेल्या आहेत, बघू शकता. त्याच्यानंतर आपण स्टिचिंग करायला चालू करूयात. तर स्टिचिंग करण्याचं काम तर अगदी पाचच मिनिटाचं आहे. करायचं काय आहे, ज्या आपण रुंदीचा जो कपडा कट करून घेतला ना साडीतून, त्याचा आपल्याला दोन्ही साईडनं डबल फोल्ड करायचा आहे. मी तर डायरेक्ट डबल फोल्ड करते, तुम्हाला जमत नसेल सिंगल फोल्ड करा किंवा डायरेक्ट पिको करा, पिकोसुद्धा खूप छान दिसतो. ह्यासुद्धा पडद्याला एका साईडनं पिको होता, तर मी तो तसाच ठेवून दिलेला होता, त्याच्यामुळे जर पिको असेल तुमच्याकडे मशीन तर पटकन पिको करून घ्या. आता मला इथं मी इथं पहिल्यांदा डबल फोल्ड करून घेतलं, त्याच्यामुळे आता मी दोन्ही पडद्यांना दोन्ही साईडनी डबल फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे आपला जो खालचा पोर्शन आहे ना तो रेडी होईल. तर अशा प्रकारे बघा मी दोन्ही साईडला इथं डबल फोल्ड करून घेते. आता त्यानंतर काय करायचं, आपण जी वरची पट्टी कट केली होती ना सहा इंच रुंदीची, तिला ही जी आपली काही साडीचा खालचा पार्ट होता त्याच्या खालच्या साईडला ठेवायची सरळच. दोन्ही इथं जे काही पट्ट्या किंवा खालची जे पार्ट आहे साडीचा दोन्ही सरळ आहे, लक्षात ठेवा. आणि मी जी काही साडीची ब्ल्यू कलरची बॉर्डर होती ना त्या बॉर्डरवरती इथं शिलाई देते अगदी कडेकडेनी कोण्यानी, जेणेकरून आपलं फिनिशिंग सहित रेडी होईल. मग आपल्याला आपण मोस्टली आपण काय करतो, पट्टी लावताना किंवा बेल्ट लावताना आधी वरच्या साईडनं लावून घेतो, नंतर तिला आतमध्ये फोल्ड करतो, नंतर दाब शिलाई देतो. इतकं झंझट करण्यापेक्षा ही फिनिशिंगला खूप जास्त चांगली दिसतं, त्याच्यामुळे ही टिप ना तुम्ही लक्षात ठेवा. आता मी थोडंसं अंतर ठेवूनच ही पट्टी कट केली, कारण एका साईडनी म्हणजे दोन्ही साईडने आता इथं आपल्याला डबल फोल्ड करून शिलाई द्यावी लागेल, म्हणजे धागे वगैरे निघणार नाही. तर ह्या साईडला सुद्धा मी डबल फोल्ड करून शिलाई दिली आणि एका साईडला सुद्धा म्हणजे दुसऱ्या साईडला सुद्धा डबल फोल्ड करून शिलाई दिलेली होती. त्यानंतर साडी मी उलटी केलेली आहे आतल्या साईडनं आणि जी आधीची शिलाई होती ना त्या शिलाईवरती मी आता इथं डबल फोल्ड कपडा करत म्हणजे अगदी अर्धा इंच मी आतल्या साईडने फोल्ड केला आहे आणि डबल फोल्ड अशी शिलाई देते. तुम्हाला जमत नसेल ह्या पट्टीला आधीच वरच्या साईडनी डब एक सिंगल शिलाई देऊन घ्या, त्याच्यानंतर मग पलटी करून एकदम साधी फिनिशिंग सहित तुम्ही सुद्धा लावू शकाल. पण आता माझा हात बसलाय तर मी इथं डायरेक्ट एकदमच डबल फोल्ड करून इथं शिलाई देते. अगदी किंचितसं अर्धा इंच डबल फोल्ड केलेला आहे आणि झाली. आणि आपला अगदी दोनच स्टेपमध्ये काहीच केलं आपण, पट्टी जोडली वरच्या साईडने आणि झालं, एवढंच तर केलं आहे. आपला पडदा इथं तयार झाला आहे. बघा मी पाईपमध्ये घालून तुम्हाला इथं दाखवते कसला सुंदर दिसतोय ना. तुमचा विकतचा कितीही महागडा पडदा असू द्या, ह्या पडद्यापुढे सगळे पडदे फिके आहेत. साडीच्या पडद्यापुढे आपल्या जुन्या साड्यासुद्धा वापरात येतात आणि घरात खूप छान आणि जास्त ट्रान्सफरही नव्हतं. बघू शकता तुम्ही, अगदी पडायला पाहिजे तेवढा अंधार घरामध्ये पडलेला होता. आणि हा आहे फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अगदी सोपा आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे खूप सारे पडदे शिवून तुमच्या घरातल्या खिडकीला आणि दरवाजाला लावू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.